पनवेलमधील धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पनवेलमध्ये अनेक चोरींचे प्रकार वाढत चालले आहेत. पनवेल शहरातील एका भोंदू बाबाने शेतामधील गुप्तधन काढून देण्याच्या बहाण्याने एका कुटुंबाकडून जवळजवळ 40 लाख रुपयांचे सोने आणि रोख रक्कम घेतली आहे. या भोंदू बाबाला पोलिसांनी आता अटक केली आहे. एका कुटुंबाचे 39,70,000 रुपये रकमेचे सोने आणि रोख घेऊन हा भोंदू बाबा फरार झाला होता. पनवेल पोलिसांनी त्याला कोल्हापूर जिल्ह्यातून ताब्यात घेऊन त्याच्याकडे सखोल तपास करून फसवणूक केलेल्या सर्व दागिने आणि रक्कम रिकव्हरी केली आहे. या भोंदू बाबाने अनेक वेगवेगळ्या ठिकाणावरून चोऱ्या केल्या होत्या. आतापर्यंत जबर चोरीच्या 10 गुन्ह्यात या आरोपींना अटक करण्यात आली आहे. यामध्ये 6 गुन्हे उघडकीस आणले आहेत. हे फक्त भोंदू बाबा तेच काम करत नव्हते, तर घरफोडींसारख्या, त्याचबरोबर मोबाईल चोरी आणि अंगावरील दागिने घेऊन फरार होणे यांसारख्या अनेक चोऱ्या या टोळ्या करीत होत्या. आतापर्यंत या टोळ्या 38 गुन्ह्यांची उकल करण्यात आली आहे. चोरी करून कारमधून फरार होणाऱ्या टोळीतील 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर मोबाईल चोरणाऱ्यांना ताब्यात घेऊन 25 मोबाईल हस्तगत करण्यात आले आहेत. पनवेल शहर पोलीस ठाण्याचे सातत्यपूर्ण कामगिरी चालू ठेवून महिनाभरामध्ये 38 गुन्हे उघडकीस आले आहेत. यामध्ये 57 आरोपी गजाआड करण्यात आले आहेत. आतापर्यंत पनवेल पोलिसांनी जवळजवळ 71 लाखांपेक्षा अधिक किमतीचा मुद्देमाल हा जप्त केला आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.